प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेड जिल्हा कुलेकडगी समाज संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष कैलासवासी माधवराव कस्तुरे व सचिव कैलासवासी हरिदास कवडे यांच्या जयंतीनिमित्त दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या वर्षाचे गुणवंत विद्यार्थी व कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवानराव राचेवाड, अध्यक्ष नांदेड जिल्हा कुलेकडगी समाज, तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर गोविंद नांदेडे, पूर्व शिक्षा संचालक, महाराष्ट्र राज्य, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर संजय पटेल, नारायणखेड विधानसभा, तेलंगणा राज्य, प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले एच व्ही अरगुंडे, सुरेशराव इटकापल्ले, अशोकराव पिलगोंडे, शंकर रेड्डी चिट्टा व साई रेड्डी हे असणार आहेत. कार्यक्रमाचे स्थळ शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह, स्टेडियम जवळ, नांदेड. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस, रविवार, सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी. विनीत, नांदेड जिल्हा कुलेकडगी समाज संघ, नांदेड.